Welcome back to my channel. बघा किती कडक ऊन पडले आणि आज इकडं गोडाऊनच्या पाठीमागचे आंबे पण काढायचे चालू केलेले आहेत. तर तिकडे जाते मी जवळ आणि जवळून तुम्हाला मी सगळं दाखवते. तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. साडेबारा वाजले, तितकं कडक ऊन पडले. ओ बघू, अरे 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 बघू, असता आज तास पोहायला जाणार आहे का? हां जाणार आहे. माझ्याकडे बघ की, आवडले का तुला हेअरकट केलेलं तुझा? आवडलं? खाऊ खाऊन झाला का? तोंडाला सगळं लागलं की पिवळं पिवळं. बर चला, हे अजून तिथं ब्लँकेट वाळत घालायचं राहिले, अंतरायचं तेवढं तिथं धुतले आणि हे तर मका वाळत घातले. हे बघा हे कपडे वाळले, ती काल धुतली होती. हां हम्म काल धुतली होती.
चालूच तुझी.
गोड पाणी आले धुतले बा, कसले चमकायला लागलेत, सुकलेत आता पूर्ण. इकडं आंबा काढायचं चालू आहे, चला दाखवत तुम्हाला. दिसतात कुठं पप्पा बघ,
चल चल घे तिकडे.
घेऊ बा, थांब मी इकडून येते.
पिकला आंबा खायला देतो.
सापडला काय पिकला? खरं म्हणताय का? <laughs> कुठं आहे तो?
पण असली.
हा हा होय होय <laughs> लागलाय पाडमनी.
आणि तिथलं वर आहे.
उन्हामध्ये दिसेना सुद्धा.
टाकले खा की.
तिकडचं सगळं काढून झालं तिकडचं.
पप्पा, तुम्ही तुम्ही खरंच काढून टाकलाय खाली.
हा. काय?
ते बघ पिकलाय पिकला. <laughs> चला कट करून देते. चला गोडाऊन मधनं जाऊ. चल पिकलेले ते छान मस्त मस्त है ना.
ए पुंगी.
आस्तान पण घेतले बघ. आहा
माझ्या सायकल चालवली.
हो. <laughs> चला गरम भरपूर व्हायला लागले.
माझं सायकल चालवलं माहिती.
हो आले आले, एक मिनिट. आणि हे बघा इथे एवढे आंबे काढून आणलेले आहेत, अजून चालू आहेत पाठीमागं, तुम्ही आत्ता बघितलंच.
चाललंय.
कुठं आहे? हा मस्त मस्त, किती छान असतं. तुझी सायकल धुवून ठेवले ना स्वच्छ.
धर, हे धर, हे धर.
चल की तुला आंबा देते कट करून मी,
दाखवायची मजा.
मज्जा दाखवायचे. बर आवर पटकन, गरम व्हायला लागलेलं इथं.
अशी येते.
हा छान येते की.
चला, हे दाराची.
हा दादाची ते.
माझी कलर आहे.
हो हो हो, चला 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 चला.
तुला
हा मस्त पडत होते.
खरं
काय आज त्याला आंबे खायचे पिकलेले, छान छान पप्पांनी दिले आहे की नाही? है ना? गरम कसं होतंय? छान होतंय का लय होतंय?
छान होत.
छान होतंय.
आणि डोक्यात घाम येतो.
<laughs> डोक्यात घाम येतोय. हा गरम होतंय ना त्याच्यामुळे.
हं.
चला की जाऊया तिकडं, ते ब्लँकेट वाळत घालायचं धुतलेलं. चला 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 चला, आंबे घेऊन जातो आम्ही खायला. <laughs> बास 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 बास. <laughs> हा बास, चला चल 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 लवकर. हे हो का पिकलेलं आहे.
माझा दस कुठं गेलं?
आ
माझा दस तोडलं तू.
हे मी नाही तोडलं, मनानं तुटलंय वाटतं. रुचिक लागेल. चल चला चला, घरात जायचं का तिकडं शेडमध्ये जायचं? आजीकडे जाऊया. चल तेवढं ब्लँकेट वाळत घालून जाऊ. आ, नाही नाही पिकलेलं आहे ते, काढले म्हणून उलटा दिलता तिच्या हातात धरून. मस्त मस्त. आयो
लय चांगला आहे खायला.
या इकट करायला. <laughs> येईल का कॅच मला? टाका, दोन्ही हातात घेते मी, टाका. मग तुम्हाला काय वाटलं मी पडते काय खाली? हा होय होय. <laughs> म्हटलं ब्लँकेट बराच वेळ झाला धुवून ठेवलं होतं, म्हटलं आता पाण्यातनं काढून वरती अँगलवर ते टाकावं. तर आत्ती आणि मी आता ट्राय करावं म्हटलं, पण काय नाही, वजं इतकं त्याच्यामध्ये साईडला घेऊन असं पाणी काढलं, पण काय विचारूच नका, इतकं वजं लागत होतं मला तर अक्षरशः परत असं उठून उभाच राहायला येत नव्हतं. असं वाटलं तर कंबर गेली पूर्ण माझी. <laughs> खाली धरा फक्त तुम्ही. तुला
अय, दोघे हसू नका.
धरा. नाही जात.
आवरता का टप? टपाला नुसतं धरता,
आणि ते कसं उचलायचं?
दोघी धरून टप त्याच्यावर ठेवली काठावर. तुम्ही नुसतं टपाल धरा, मी एका बाजून थोडावर उचलून घेते ब्लँकेटवर. अलीकडे काठावर काठावर बघू येते का?
अर्थच नाही पडत.
टपवरती उचलून घ्यायची आयडिया जरा कामी आली. <laughs> थोडंसं तिथल्या तिथं वरती उचलून टाकायला थोडं सोपं पडलं ना, त्याच्यामुळे.
काय जुगाड जुगाड
दुसऱ्यालाच म्हणते त्या सुगाड करते. जुगाड.
हा काय राहतात तर.
Two, three.
हा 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 ती बरं झालं, हिसकं पोटात जास्त नुसतं.
साईडला ओढून सारायला सुद्धा असं वाटत होतं की आता ह्याच्यापेक्षा जास्त उचलूच शकणार नाही. <laughs> आणि तुम्हाला माहिती आहे ब्लँकेटमध्ये पाणी किती बसतं. तरी चला कसं तरी आत्तीने आणि मी वरती टाकलं. तसं तर काल परवा जे धुवून घेतलं ब्लँकेट ते धुताना कारभारी होते आमच्यासोबत. <laughs> त्यांनी मला उचलायला खूप हेल्प केली, वाळत सुकायला टाकायला वगैरे. पण आज काय आता तेच आंब्याच्या झाडावर चढलेत, त्यांचं तिकडं काम चालू आहे. तर म्हटलं जाऊ दे आता, त्यांना परत अजून त्रास देण्यात काय अर्थ नाही, आपलं आपण आवरून घ्यावं. तर घेतलं टाकून आता आत्तीने मी. काय नाही आता जाते आणि मस्तपैकी आता जेवण करते.
ओग
भूक तर भरपूर लागलेली.
किती वाळत घातलं, एक वाजले की आता. आता ह्यातनं पाणी गळल्यावर ह्याला सावून टाकायचं. वजन एवढाही कंबर जायची कामातनं. उचलं ना ब्लँकेट म्हणून टपात टाकून वर घेतलं, बॅरलवर ठेवलं. आत्ती म्हणते जुगाड चांगला आहे म्हणते, सुगाड चांगला आहे म्हणतात. होय आत्ती. हा हा कोकोला पाणी ठेवायला गेले.
Mama, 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 सागाचे दोघीची आंबा.
हा ओ कशाचा घेतला घेतलाय. मग बाहेरून उन्हात ना आल्यामुळे आत आल्यावर नीट दिसेना सुद्धा. डोळ्याला अंधारी यायला लागली ना, लाईट लावते जरा. उफ. आंबे ह्यांनी काढले आणि आम्ही दमलोय उन्हाने. कपडे पण जास्त होते ना, कपडे धुवून झाले त्याच्यामुळे जरा थोडंसं मोठे कपडे धुतले की तुम्हाला माहिती आहे कसं होतं ते. आणि चला मग काय भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.